नमस्कार. हा व्हिडिओ देशातल्या त्या लोकांसाठी आहे की ज्यांना एखादी शेतकऱ्याची गोष्ट महाग झाल्यानंतर किती महाग आहे असं वाटतं आणि मॉलमध्ये तुम्हाला जी फळं खायला मिळतात गोड गोड, त्याची पूर्वपरिस्थिती काय असते, वस्तुस्थिती काय असते आणि काय आव्हान असतं हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसून येईल. कारण परतीच्या मान्सूनमुळे अक्षरशः धुमाकूळ महाराष्ट्रात घातलेला आहे, देशात घातलेला आहे. ही 1.5 एकर पपईची बाग आज अक्षरशः पाण्यात आहे आणि तुम्ही पाहून घ्या व्हिडिओमध्ये, वयाची 85वी पूर्ण करत असलेला हा शेतकरी आपल्या शेतातलं पाणी पावसाचं हे प्रयत्नपूर्वक बाहेर काढत आहे. आणि तुम्हाला जी फळं खायला मिळत असतात, पपईसारखं जे फळ असतं ते तुम्हाला खायला मिळतं, परंतु त्याच्या पाठीमागे शेतकऱ्याला किती आव्हान असतात, किती त्रास असतो. कारण एक आव्हान नाही, अनेक आव्हान आहेत आणि त्याला सामोरे जाऊन हा शेतकरी शेती करत असतो. हे आहेत कामती खुर्द, तालुका मोहोळ येथील धोंडीबा भंडारे यांची पपईची 1.5 एकर शेती आहे आणि या शेतीमध्ये अगदी नुकताच त्यांचा तोडा सुरू झालेला होता आणि आत्ता परतीच्या मान्सूनमुळं अक्षरशः गुडघ्याच्या मापानं पाणी, पाटाचं पाणी वाहतं आहे तसं पाणी या ठिकाणी वाहताना दिसून येते आणि हे शेतकरी ही पपईची बाग वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि पपईच्या पिकांना अजिबात पाणी चालत नाही, जास्त पाणी लागलं का पपईला प्रॉब्लेम येतो. आणि हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे की शेतकऱ्यांना मदतीची काय गरज आहे असं म्हणणार आहे. कारण आता या शेतकऱ्याचं जे नुकसान होणार आहे, त्याचं कष्ट वाया जाणार आहे, त्याची मेहनत वाया जाणार आहे, त्याचा प्रयत्न वाया जाणार आहेत आणि त्याला हातात जर काही नाही मिळालं तर तो हताश होणार आहे. म्हणून शेतकऱ्याला अशा संकटाच्या वेळेस सरकार जर धावून येत असेल तर तेच खरं सरकार आहे. या बागेसाठी झालेला एकरी 80-90 हजार रुपये खर्चसुद्धा यांना निघू शकत नाही, तर मग शेतकऱ्याला का मदत करू नये? एवढ्या मोठ्या योजना असतात आणि त्या योजना एखादी शेतकऱ्यासाठी मदतीसाठी असेल, त्यांना सपोर्ट देणारे असेल, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करणारे असेल तर ती खूप महत्त्वाची आहे. पीक विम्यासारखी योजना आहे, परंतु ती योजना कागदावर काम करते आणि शेतकरी तिथपर्यंत पोचू शकत नाही, त्यांच्या नियमवाटीत राहू शकत नाही. आणि अशी वस्तुस्थिती असताना शासकीय स्तरावर सुद्धा पंचनामे त्वरित करून त्वरित त्यांना मदत देण्याची आवश्यकता असते. कारण शासकीय कर्मचारी असू द्या, तलाठी हे ग्रामपातळीवर काम करत असतात आणि त्यांना जर अशा प्रकारचे आदेश असतील, पंचनामे करा आणि मदतीचा आकडा कळवा, तर 100% त्यांना फायदा होऊ शकतो, शेतकऱ्यांना त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण होऊ शकतो. हे शेतकरी हे पपईची बाग वाचवण्यासाठी पाणी काढत आहेत बाहेर. <clears throat> धन्यवाद.